महायुतीचं घोडं एकदा सत्तेच्या गंगेत न्हालं असं म्हणायला आता तरी हरकत नाही. यंदा महायुतीनं एक हाती सत्ता मिळवली, ज्यात बहुतांश फायद्यात आहे लाडकी बहीण योजना. महाराष्ट्र सरकारनं निवडणुकीच्या आधीच्या काळात अनेक योजना आणल्या, त्या राबवल्या आणि अनेक कारणांपैकी या कारणामुळेही महायुतीची सक्सेस पार्टी झाली. पण हे सगळं इथपर्यंतच येऊन थांबतं का? तर नाही. आता तुम्ही विचाराल, महायुती तर सत्तेत आली, महायुतीचा मुख्यमंत्रीही खुर्चीवर बसला, मग आता प्रॉब्लेम काय? पण इथेच तर गोम आहे ना. आता उभी ठाकलीये ती महायुती समोर आव्हानं, पण ती कोणती? अजून सरकारनं सत्ता नीट उपभोगली पण नाही आणि डायरेक्ट सरकारला चॅलेंज. कोण करतं या सरकारला चॅलेंज? याच्या सरकारचा पुढच्या अस्तित्वावर काय परिणाम होणार, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सरकार स्थापन झालंय, आता जनतेचे प्रश्न मार्गी लावणं गरजेचं आहे. जी समाजातील खदखद त्यांना दिसत नसेल, पण ती इतकी भयंकर सुप्त लाट आहे की ते त्रासून जातील. काल म्हणजेच पाच तारखेला त्यांचं सरकार स्थापन झालं, त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या आहेत. तिघांचेही मनापासून अभिनंदन. पुढच्या काळात गोरगरिबांचे प्रश्न मार्गी काढावे, कारण पाच तारखेला त्यांचा शपथविधी झाला. आता येत्या पाच तारखेपर्यंत म्हणजेच पाच जानेवारी पर्यंत या एक महिन्यात त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढावा, अन्यथा मराठे पुन्हा तुफान ताकदीनं आंदोलनासाठी उभे ठाकून सरकारला परेशान करणार, सोडणार नाही. असा थेट अल्टिमेटमच जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारला दिलाय. अब यहाँ से पिक्चर सुरू होत आहे. मेन ट्रेलर तर आपण निवडणुकीच्या आधी पाहिलाय. आता इथपासून सरकारला अनेक प्रश्न मार्गी लावावे लागणार असं दिसतंय. याची सुरुवात कुठून होते तर ती योजनांपासून. आता योजनांपासून सुरुवात व्हायचं कारण म्हणजे महाराष्ट्राचं बजेट. लोकसभा निवडणुकीनंतर सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, त्याचप्रमाणे जनतेला पैसे वाटणाऱ्या इतर योजनाही आणल्या. त्यामुळे तब्बल नऊ कोटींचं कर्ज महाराष्ट्राच्या डोक्यावर सध्या मिऱ्या वाटतंय. महाराष्ट्र भारतातील सर्वात औद्योगिक राज्यांपैकी एक, त्याच्याकडे हीच महत्वपूर्ण वित्तीय जबाबदाऱ्या आहेत. पायाभूत सुविधा प्रकल्प, अनुदान आणि कल्याणकारी योजनांसाठी दीर्घकालीन कर्ज घेतल्यामुळे राज्याने निवडणूक काळात सहा पूर्णांक पाच लाख कोटींहून अधिक कर्ज झालंय. या कर्जाची आणि व्याजाची परतफेड करणं हे महाराष्ट्रासमोरचं मोठं आव्हान असणार आहे. आता मनोज जरांगे फॅक्टर काही आपल्याला नवीन नाही. लोकसभेत मनोज जरांगे फॅक्टर चांगलाच चालला होता, पण विधानसभेत त्याचा परिणाम पाहायला मिळाला नाही. अर्थात यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी अचानक माघार घेतली हेही एक कारण आहे. पण आता मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा अल्टिमेटम दिलाय. यामुळे फडणवीस सरकारसमोर मराठा आरक्षण हा मुद्दा खूप मोठा आहे. कारण मनोज जरांगे फॅक्टर हा जरी इफेक्टिव्ह राहिला नसला तरीही मराठा आरक्षण फॅक्टर हा मराठा आरक्षण न दिल्यास पुन्हा एकदा डोकं वर काढू शकतोय. मराठा समाज सामाजिक आर्थिक मागासलेपणाचं कारण देत शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची मागणी करतोय.
मनोज जरांगे या आंदोलनाचं नेतृत्व करतायत. दोन हजार अठरा मध्ये महाराष्ट्र सरकारनं मराठ्यांना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग श्रेणी अंतर्गत सोळा टक्के आरक्षण दिलं. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये हे आरक्षण रद्द केलं, कारण या आरक्षणाचं न्यायव्यवस्थेनं निर्धारित केलेल्या पन्नास टक्के मर्यादा ओलांडल्या होत्या. तेव्हापासूनच ही मागणी अजूनही जोर लावून धरली जाते. मराठा समाजाच्या मागण्या तातडीनं पूर्ण न झाल्यास आंदोलन होण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे सारखे कार्यकर्ते, ज्यांनी यापूर्वी महत्वपूर्ण आंदोलनं केली आहेत, ते घटनात्मक दुरुस्ती किंवा सर्जनशील उपायांची मागणी करून त्यांच्या हालचाली तीव्र करू शकतायत, ज्याचा त्यांना इशाराही दिलाय. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रातून कांदा प्रश्न निवडणुकीवर प्रभाव टाकेल असं वाटलं होतं. त्याचप्रमाणे सोयाबीन, कापूस यांच्या दराचेही प्रश्न हे निवडणुकीच्या कळीचे मुद्दे ठरले होते. पण या मुद्द्यांचा निवडणुकीवर काही एक परिणाम झालेला दिसला नाही. निवडणुकीनंतर मात्र हे आता मुद्दे डोके वर काढू शकतायत. महाराष्ट्रातील विशेषतः नाशिक आणि अहमदनगर सारख्या प्रदेशातील कांदा उत्पादकांना जास्त पुरवठा, साठवणुकीच्या पायाभूत सुविधांचा अभाव आणि एक्सपोर्टवरील निर्बंधांमुळे त्यांच्याकडे येण्याच्या किमतीची घसरण होते. निवडणुकीनंतर सरकारी हस्तक्षेप जसं की मिनिमम एक्सपोर्ट प्राइस ऍडजस्टमेंट किंवा बफर स्टॉक खरेदी अनेकांना मंदावते आणि समस्या वाढते. सोयाबीन हे Vidarbha आणि मराठवाड्यातील प्रमुख नगदी पीक आहे. हे संकट आंतरराष्ट्रीय सोयाबीनच्या किमतीतील चढ उतार, आयात निर्यात धोरण आणि अपुरे मिनिमम सपोर्ट प्राइस भोवती फिरतं. थेट बाजारपेठेत प्रवेश नसल्यामुळे किंवा कॉम्पिटेटिव्ह प्राइस यंत्रणेच्या अभावामुळे शेतकऱ्यांना मध्यस्थांकडून अनेकदा शोषणाला सामोरं जावं लागतं. निवडणुकांनंतर नवीन सरकारच्या स्थापनेमुळे अनेकदा बजेट वाटप आणि धोरण अंमलबजावणीला विलंब होतो. असं झालं तर शेतकऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर येऊ शकतो. महाराष्ट्राने यापूर्वी मोठ्या प्रमाणात शेतकरी आंदोलनं पाहिली आहेत, जसं की कर्जमाफी आणि चांगल्या एम एस पी साठी लॉंग मार्च, पंजाबमधील शेतकऱ्यांचं आंदोलन याचं ताजं उदाहरण आहे. अशी आंदोलनं आणखी तीव्र होऊ शकतायत. टाळण्यासाठी सरकारला उपाययोजना कराव्या लागतील. ही आव्हानं आहेतच, पण त्याचबरोबर अर्थसंकल्पातील अडचणींमुळे कृषी सवलत, औद्योगिक वाढ आणि शहरी विकास यासारख्या प्रचार आश्वासनांची पूर्तता करण्याची युती संघर्ष करू शकते. ग्रामीण महाराष्ट्राला पीक किंमत, कर्जमाफी आणि पायाभूत सुविधांची कमतरता यासह कृषी समस्यांना सामना करावा लागतोय, ज्यामुळे अशांतता निर्माण होऊ शकते. यंदाची निवडणूक पाहिली तर त्यामध्ये महाविकास आघाडीला विरोधी पक्ष तयार करण्यापुरतीही मतं नाहीत, तरीही महाविकास आघाडी ही एक मजबूत विरोधी शक्ती राहिली आहे. महायुतीने केलेल्या कोणत्याही चुकांचा फायदा घेऊन ते समर्थन एकत्र करू शकतात, म्हणजेच अप्रत्यक्षपणे विरोधी पक्ष म्हणून काम करू शकतात. शिंदे यांना जास्त जागा सिद्ध झाल्यात, पण तरीही त्यांना सत्तेवर आणणारं दोन हजार बावीस सालचं राजकीय विभाजन कायदेशीर तपासणीत आहे. सर्वोच्च न्यायालयाचा कोणताही प्रतिकूल निर्णय महायुती सरकारला अस्थिर करू शकतो. या आव्हानांना महायुतीला प्रभावीपणे सामोरं जावं लागणार आहे, पण त्याचबरोबर त्यांची महायुतीतील एकता टिकवणेही गरजेचं आहे. आताच काही अशा घटना घडल्या की ज्यामुळे महायुतीतील काही प्रमुख मित्रपक्ष नाराज झाले, जसे की शिवसेना शिंदे गट. यामुळे महायुतीला सगळ्याच मित्रपक्षांना सांभाळून घ्यावं लागणार आहे. या आव्हानांवर मात करून जर महायुतीनं महाराष्ट्राचा विकासही साधला तर पुढच्या निवडणुकीमध्ये महायुती पुन्हा निवडून येऊ शकेल.
नाहीतर महायुती विरुद्धच्या असंतोषाचा फायदा घेऊन महाविकास आघाडी महाराष्ट्रावर सत्ता काबीज केल्याशिवाय राहणार नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं? महायुती या आव्हानांचा सामना करू शकेल का? महायुती या आव्हानांचा सामना करता करता स्वतःचीही एकता टिकवू शकेल का? मनोज जरांगे फडणवीस यांना जड जातील का? की mahayuti two point zero सत्तेत आल्यानंतर आता तरी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल? याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.